अचानक आला चांगलाच पाऊस आणि मी लावलेली झाडं बघा, मस्त हिरवीगार अशी आहेत. आणि आज आमच्या इथे दोन कार्यक्रम होते. एक तर यशचा वाढदिवस होता आणि मागच्या बाजूला सुद्धा एक कार्यक्रम होता, छोट्या मुलाचं अन्नप्राशन. तर तिथे सुद्धा आम्हाला बोलवलं होतं आणि पाऊस पण येत होता. पण काय मग, बोलवलं तर जावंच लागतो, कारण आपण पण बोलवतो ना त्यांना आपल्या कार्यक्रमामध्ये, मुलांचं वगैरे बड्डे असेल. बाहेर छान असं वातावरण होतं, थंड हवा, शांत वातावरण. मग गेलो आम्ही त्यांच्या अन्नप्राशनमध्ये. आपलं छोटंसं घरगुती पद्धतीने त्यांनी केलं होतं, पण आम्ही बोलवतो मागच्या पुढच्यांना आणि सगळे भाडेकरूच आहेत आमच्या बाजूला सुद्धा. आणि इथे नंतर झाला यशचा बड्डे सेलिब्रेट. तर त्याचं वाढदिवस करायचा विचार नव्हता, पण केलं, लहान मुलगा आहे तर, कारण त्याची तब्येत बरी नाही. तब्येत बरी नाही म्हणण्यापेक्षा त्याचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे त्यांच्या कार्यक्रमामध्ये गेलो. तिथे सुद्धा नाश्ता होता, चिवडा, सोनपापडी, समोसा आणि यांच्या घरी सुद्धा समोसा, जिलेबी, केक. तर नंतर जेवायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणजे माझी, पण घरच्यांना तर खायचंच होतं, तर त्यांच्यासाठी थोडासा गरमागरम भात ठेवला. तिकडून आल्यानंतर दिवाबत्ती केली, रुद्रांशसुद्धा अभ्यासाला लागला आणि मी भात ठेवला. नंतर काय संध्याकाळचे भांडे वगैरे घासून घेतले आणि भांडे घासणं मला सगळ्यात कंटाळवाणं काम लागतो. आणि लग्नाच्या आधी मी कधीतरी भांडे घासत होती, जास्त नव्हती, पण आता तर भांडे घासावंच लागतो आणि मी दोन टाईम घासत नाही. संध्याकाळचे भांडे असतील तर मी रात्रीचं जेवण झाल्यानंतरच भांडे घासते, म्हणजे असे टोपलाभर भांडे होतात मग रात्री.